नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे आपल्यापर्यंत कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा परभणी या ठिकाणी आजचे सुपर फरदड कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सुपर क्वालिटी फरदड कापूस सहा हजार चारशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि सुपर क्वालिटी कापूस बघा, सरासरी कापूस बाजारभाव मिळालेला आहे सात हजार आठशे साठ रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटीला सर्वात जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.